आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी प्राध्यापक डी एन खरे यांच्याकडे रुग्ण शांतीदेवी शहा यांचे नातेवाईक तक्रार घेऊन आले असता यांचे म्हणणे असे होते की वसई विरार शहर महानगरपालिकेचे चंदनसार येथील श्री जीवदानी हॉस्पिटलमध्ये बाहेरून औषध गोळ्या विकत आणण्यासाठी सांगितले जाते. सदरची तक्रार बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून ऐकल्यानंतर शहानिशा करण्यासाठी प्राध्यापक डी एन खरे हे स्वतः संबंधित रुग्णालयामध्ये जाऊन डॉक्टरांना विचारपूस केली असता डॉक्टरांनी सांगितले की सदरचे औषध व गोळ्या खाली आमच्या औषध भंडारामध्ये उपलब्ध आहेत. परंतु औषध भंडारपाला यांच्याकडे गेलो असता त्यांनी असे सांगितले की सदरचा औषध साठा टेंडरमध्ये आहे, परंतु आमच्याकडे उपलब्ध नाही. त्या अनुषंगाने संबंधित डॉक्टरसुद्धा समोर आले असता त्यांनाही याबाबत परत विचारपूस केली असता त्यांनी सदरची माहिती देण्यास नकार दिला. प्राध्यापक डी एन खरे यांनी डॉक्टरांनी लिहून दिलेले औषध सदरच्या औषध भंडारामध्ये उपलब्ध नसल्याबाबत डॉक्टरांना लेखी लिहून देण्यास सांगितले असता त्यासाठी डॉक्टरांनी स्पष्ट नकार दिला. तसेच डॉक्टर आणि भंडारपाल यांनी त्यांचे नाव सांगण्यात सुद्धा नकार दिलेला आहे. यावरून असे स्पष्ट होते की वसई विरार महानगरपालिकेचे आरोग्य विभाग औषध साठ्यावर प्रतिवर्षी करोडो रुपये खर्च करत असून सुद्धा त्यांचा कोणताही फायदा प्रत्यक्ष गरीब रुग्णांना होत नसल्याचे आता सिद्ध झालेले आहे. मग हा औषध साठा जातो कुठे, हा मूळ प्रश्न इथे निर्माण होत आहे. यामागे कोण आहे जबाबदार? ठेकेदार हा परस्पर सदरचा औषध साठा बाहेर विक्री करतो का, किंवा मग संबंधित वैद्यकीय अधिकारी व औषधे निर्माते हे हा साठा बाहेर विक्री करतात का, किंवा मग ठेकेदारांनी सदरचा साठा महानगरपालिकेकडे उपलब्ध न करताच फक्त कागदावर औषधे दाखवून अशा प्रकारचा भ्रष्टाचार केला का? अशा प्रकारचे एक आणि अनेक असे प्रश्न इथे निर्माण होत आहेत. प्राध्यापक डी एन खरे यांनी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकारी भक्ती चौधरी यांना फोनवरून तीन वेळा संपर्क साधला असता त्यांनी फोन उचललेला नाही. असे बेजबाबदार आणि अकार्यक्षम अधिकारी आरोग्य खात्यामध्ये असून यांच्यावर कडक व तात्काळ कारवाई करण्यात यावी, असे संबंधित ठेकेदारांचे लायसन तात्काळ काळ्या यादीत टाकून द्यावे आणि त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी प्राध्यापक डी एन खरे यांनी केली आहे.
आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या आशीर्वादाने वसई विरारमध्ये चालू आहे प्रचंड भ्रष्टाचार. वसई विरार शहर महानगरपालिकेतील चंदनसार विभागातील जीवदानी हॉस्पिटल महानगरपालिकेचे आहे. तेथील पेशंटच्या नातेवाईकांची आर्थिक पिळवणूक महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागाद्वारे केल्या जात असल्याचा आरोप मी स्वतः प्राध्यापक डी एन खरे करत आहे. इथे आता सध्या आज बारा दोन दोन हजार चोवीस रोजी शांतीबेन शहा ह्या ॲडमिट असून त्यांचे नातेवाईक माझ्याकडे तक्रार घेऊन आले. त्यांची तक्रार अशी होती की सदरच्या जीवदानी रुग्णालयामध्ये त्यांना ही जी औषधं आहे हे बाहेरून घेऊन बाहेरून विकत घेऊन येण्यासाठी सांगितले, त्यासाठी त्यांचा तेराशे ते चौदाशे रुपये खर्च झालेला आहे. अशा प्रकारचे जर का महानगरपालिका औषध साठ्यावर करोडो रुपये खर्च करत असेल तर अशा प्रकारचे रुग्णांच्या नातेवाईकांना औषध बाहेरून लिहून आणण्यासाठी का दिल्या जाते, हा माझा पहिला प्रश्न आहे. याचा अर्थ की ह्या सदरचा ठेकेदार हा फक्त कागदावर औषधं घेऊन येत असेल किंवा अशा प्रकारचा भ्रष्टाचार वैद्यकीय अधिकारी, केमिस्ट यांच्याद्वारे हा जो संपूर्ण हे आहे यांच्याची लिंक जी आहे आयुक्तापासून तर इथे खालच्या कर्मचाऱ्या केमिस्ट पर्यंतची, या सर्वसाठी भ्रष्टाचारासाठी सर्वस्वी जबाबदार आहेत. रुग्णांच्या नातेवाईकाची जर सरळ सरळ आर्थिक पिळवणूक करत असेल, गोरगरीब रुग्णांनी जायचं कुठे? प्रायव्हेट दवाखान्यात जाऊ जाऊ शकत नाही म्हणून ते महानगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये येतात आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांची अशी आर्थिक पिळवणूक केल्या जात असेल तर गरिबांनी जायचं कुठे? अशा प्रकारची वसई विरार महानगरपालिकेमध्ये जर रुग्णांच्या नातेवाईकांची आर्थिक पिळवणूक होत असेल तर ही आर्थिक पिळवणूक आयुक्त अनिल कुमार पवार यांनी पंधरा दिवसात थांबवण्यात यावी, अन्यथा बहुजन समाज पार्टीद्वारे आक्रमक आंदोलन आयुक्त कार्यालयासमोर करण्यात येईल, याची त्यांनी दखल घ्यावी.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.